दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
या मनुवादी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
निफाड येथील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने आज तहसील कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला. परभणी येथे संविधान प्रतिकृतीची मोडतोड आणि बीड येथील घटनांचा तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या लोकसभेतील वक्तव्याचा तीव्र निषेध करत समाजाने जोरदार घोषणाबाजी केली. संविधानाचा अवमान करणाऱ्या घटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या मोर्चात करण्यात आली. गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी प्रमुख मागणी देखील समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी सकल आंबेडकरी समाजाने स्पष्ट इशारा दिलाय की जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. संजय गायकवाड आणि सचिन खडताळे यांनी या आंदोलनामध्ये आपले मनोगत व्यक्त करत समाजाच्या भावनांना आवाज दिला आहे.
परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी माती फिरवणी तोडफोड केली आणि अमित शहाने आंबेडकर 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 बोलणे की ये फॅशन हो गई है, या गोष्टीच्या निषेधार्थ या ठिकाणी निफाड तालुक्यातील आंबेडकरी जनतेच्या वतीने आज हल्लाबोल मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही या देशाची आणि आमची अस्मिता असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी असे अनुद्गार काढणे आणि परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या भीमसैनिकाला लॉकअपमध्ये त्याचा मारहाण करून त्याचा जीव घेणे या गोष्टीच्या निषेधार्थ आमचा हा लढा असून सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे आणि अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे अनुद्गार काढले त्यांनी या पदाचा राजीनामा देऊन त्यांना या सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे, यासाठी आमचा आजचा हा हल्लाबोल मोर्चा आहे आणि हा आंबेडकरी जनतेचा हल्लाबोल मोर्चा या ठिकाणी तहसील कार्यालयावर येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो, जर आपण आमच्या गोष्टी या निवेदनाची दखल घेतली नाही तर यापेक्षाही आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलनं करून संपूर्ण देशामध्ये चक्काजाम करू शकतो. हा आंबेडकरी जनतेचा इशारा होय असं मी या ठिकाणी नमूद करतो.
परभणी येथे झालेल्या संविधानाची मोडतोड प्रकरणी तसेच सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा जो मृत्यू झाला याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री असून तर त्यांनी राजीनामा द्यावा. तसंच आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल जे अनादर शब्द संसदेत व्यक्त केला त्याबद्दल आम्ही त्यांचाही राजीनामा सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मागत आहोत.
निफाडमध्ये घडलेल्या या आंदोलनावर सर्वांचे लक्ष केंद्रित आहे. संबंधित घटकांवर कारवाई होणार की आंदोलन आणखी तीव्र होणार याची आता उत्सुकता आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.